आज मी मिक्स हिरव्या पालेभाजीची भाजी बनवणार आहे. त्यामध्ये शापू, आंबट चुका, पालक ह्या भाज्या मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून शिजू लावायच्या. ही भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे शापूची. या आंबट चुका मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा पालक चिरून घेतलेला आहे. आता पातेल्यात मी पाणी ओतलेलं आहे. आता आपण भाजी शिजू लावूया. पाणी गरम झालेलं आहे. तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ. त्याच्यामध्ये आपण भाजी चिरून घेतलेली टाकूया. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ही शिजायला लावूया. आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आपली भाजी ही शिजलेली आहे. आता आता आपण मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेऊया. आपण ही भाजी मिक्सरला बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही करायची आपल्याला. बघा, ही भाजी मी बारीक केलेली आहे. फक्त एकच राऊंड फिरवलेला आहे मिक्सरचा, जास्त बारीकही करायची नाही. आता आपण भाजीला फोडणी देऊया. मी जिरं आणि लसूण फोडणीला टाकणार आहे. हे आपण वाटून घेऊया. आपण मिरची टाकणार आहोत भाजीला. हे वाटून घेऊया आपण. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. मिरची बारीक करून घेतलेली आहे आपण. जास्त बारीक पण करायची नाही, अशी ओबडधोबडच करायची. खूप छान लागते भाजीला. भाजीला फोडणी देऊया. पातेलं गरम झालेलं आहे. तेल ओतूया सुरुवातीला. जिरं लसूण वाटलेलं टाकूया. मिरची वाटलेली टाकूया.
हळद अर्धा चमचा, आता याच्यामध्ये भाजी टाकूया. आता हे भाजीतलं निघालेलं पाणी आपण ह्या भाजीमध्ये टाकूया. आता ही चांगली उकळू द्यायची. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे वाटून टाकूया, खलबत्त्यात वाटूया, चव खूप छान लागते. आपले शेंगदाणे आणि कोथिंबीर वाटून झालेले आहे. जास्त हे पण बारीक करायचं नाही, ओबड दोबडच करून घ्यायचं आहे. आता आपण भाजीमध्ये हे टाकूया. भाजी आपली चांगली उकळलेली आहे. शेंगदाणे याच्यामध्ये टाकूया. आता मी भाजीमध्ये 1 चमचा बेसन घेतलेला आहे. मी थोडंसं यात पाणी ओतून ते पाण्यामध्ये कालवून भाजीला टाकणार आहे. आणि अजून टेस्ट वाढते भाजीमध्ये. आता मी ह्याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकत आहे. एक 2 मिनटं अजून उकळू द्यायची भाजीला.
आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. मग असे आपण टाकलेलंच होतं मिरचीमध्ये, आता थोडंसं अजून टाकूया. आता भाजी आपली झालेली आहे, छान मस्त सुगंध सुटलेला आहे. ही भाजी अवश्य तुम्ही करून खावा. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, रक्त वाढतं हिरव्या पालेभाज्यांनी. हे बघा आपली भाजी एकदम छान झालेली आहे आणि मिळून चांगली आलेली आहे, व्यवस्थित सगळी झालेली आहे. टेस्टी पण अशी भाजी लागते. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि खलबत्त्यात वाटून केलेली तर अजून छान लागते. माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.